मला असं वाटतं एक 2013-14 मध्ये मी फेसबुकला माझं पहिलं अकाउंट ओपन केलं. त्यावेळेस मी माझे कीर्तनाचे फोटो तिकडे टाकायचो. पण त्यावेळेस मला खूप विरोध झाला की हे काय चालवलंय तू.
तुम्ही तरुणांशी इंटरॅक्ट करता आणि हे करता तेव्हा तुम्हाला काय बदल जाणवतोय त्यांच्यामध्ये?
जाणवतोय बदल, म्हणजे ते स्वप्न पूर्ण करत असताना तो जीवाचं रान करतोय, खूप धडपडतोय आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमधून त्याला कुठेतरी स्ट्रेस येतोय. तर तो स्ट्रेसलेस होण्यासाठी अध्यात्माशी जोड घेतोय. हे आहे.
तुमचा सगळ्यात आवडता अभंग?
साधू संतांचा प्रत्येक शब्द हा आवडताच आहे. तुकाराम महाराज तर म्हणतात आम्हा घरी धन शब्दांची चरत नाही, किंवा माऊली ज्ञानोबाराय म्हणतात साच आणि मवाळ मितुल्या निरसाळ शब्द जसे कल्लोळ अमृताचे.
हो.
म्हणजे हे अमृताचे शब्द आहेत, प्रत्येक शब्दच आवडत आहेत.
नमस्कार, मी रीमा अमरापूरकर आणि आज आपल्या या सकाळच्या पॉडकास्टमध्ये आपल्या बरोबर आहेत पुरुषोत्तम दादा.
रामकृष्ण नमस्कार.
नमस्कार. <laughs> मी दादा तुमची फॅन अशासाठी आहे की पूर्वी आपली जी कीर्तनं होती ती सगळी देवळांमध्ये असायची, हा, आणि आता तुम्ही ज्या पद्धतीने ते करता आहात गाव पातळीवर आणि तरुणांपर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडियाचा वापर तुम्ही करता आहात, तर मला एक फार नेहमी प्रश्न पडतो, कारण माझ्या आजी ज्या होत्या त्या सोहळं झालेल्या होत्या आणि त्या आळंदीतच राहायच्या.
जी हो. हो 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 बरं.
तर मला हे विचारायचं की आपल्या वारकरी संप्रदायातून हे सोशल मीडियावरून आपले विचार पोचवणं, प्रवचन पोचवणं, याला काही विरोध होतो का कधी?
हम्म हम्म. विरोध म्हणजे आता काय, थोडंसं लवचिकता कमी होती ह्यापूर्वी, पण आता ती लवचिकता वाढलेली आहे. कारण की काही माध्यमांचा आपण उपयोग करून घेतल्याशिवाय समाजापर्यंत पोहोचता येत नाही.
बरोबर.
पहिला असा एक काळ होता की ज्यावेळेस कीर्तनामध्ये माईकही लावून देत नव्हते.
हम्म हम्म
नंतर काळ बदलला, लोकांची गर्दी वाढली, माईक लावण्यात आला, स्पीकर्स लावण्यात आले. जसं काळानुरूप बदल करत गेलो. पण आता जसा सोशल मीडिया आला तर त्या सोशल मीडियावर जेव्हा मी पहिल्यांदा ऍक्टिव्ह झालो, साधारणपणे मला असं वाटतं एक 2013-14 मध्ये मी फेसबुकला माझं पहिलं अकाउंट ओपन केलं. त्यावेळेस मी माझे कीर्तनाचे फोटो तिकडे टाकायचो. पण त्यावेळेस मला खूप विरोध झाला की हे काय चालवलंय तू, काय म्हणजे नवीनच काहीतरी आहे. आणि त्यावेळेस इतके फॉलोअर्स पण नव्हते.
बरोबर.
पण मला ज्यावेळेस मी म्हणजे सोशल मीडियावर माझे कीर्तनाचे फोटो किंवा काही अभंगाचं निरूपण असेल हे टाकायला लागलो, तर मला अजून काही लोक जोडली गेली की ज्या माध्यमातून युथ मला कनेक्ट व्हायला लागला की आम्हाला हे विचार, कारण की युथ हा जास्त कनेक्ट आहे सोशल मीडियाला.
बरोबर.
त्याच्यामुळे मग ते ज्ञानोबा तुकोबारायांचे विचार मी तिथपर्यंत पोहोचवू लागलो आणि मग आता लोकांनी ते स्वीकारायला सुरुवात केली. जे अगोदर विरोध करत होते ते पण आता सोशल मीडियावर ऍक्टिव्ह झाले.
हो हो. आणि आपलं जे वारकरी महाविद्यालय आहे त्याच्यामध्ये आपण इतर विषयही शिकवतो का फक्त आपला
हम्म.
आता आळंदीमध्ये एक तर एक मुख्य संस्था आहे सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था.
वारकरी संप्रदायाचे? हो,
ही वारकरी शिक्षण संस्था 4 वर्षाचा तिथला अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमामध्ये विशेष तिथं असं आहे की तिथे राहून साधक वारकरी संप्रदायाचा अभ्यास करतात. विशेष असं आहे की तिथे शिकविणारे जे शिक्षक आहेत ते कोणत्याही प्रकारचा पगार घेत नाहीत आणि तिथे विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारची फी नाही, अगदी मोफत शिक्षण दिलं जातं. पण आता संस्था काही आलेल्या आहेत की ज्या संस्था शालेय शिक्षण आणि शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षणाची जोड घालतात की बाबा एक इतक्या वर्षाचा अभ्यासक्रम वारकरी संप्रदायाचा आहे आणि तिथून पुढे तुम्हाला बाहेरच्या जगामध्ये वावरत असताना शालेय शिक्षण देखील तितकंच गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
त्याच्यामुळे शालेय शिक्षण आणि वारकरी शिक्षणाचा एक आता जोड घातली जाते.
बरोबर बरोबर. आणि मला एक विचारायचं आहे की आता ज्या वेळेला तुम्ही तरुणांशी इंटरॅक्ट करता आणि हे करता तेव्हा तुम्हाला काय बदल जाणवतोय त्यांच्यामध्ये?
जाणवतोय बदल. म्हणजे आता एक तर आपण पाहायला गेलो तर वर्कलोड प्रत्येकाचा वाढलेला आहे, प्रत्येकाचे खूप मोठी स्वप्न आहेत, ते स्वप्न पूर्ण करत असताना तो जीवाचं रान करतोय, खूप धडपडतोय आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमधून त्याला कुठेतरी स्ट्रेस येतोय. तर तो स्ट्रेसलेस होण्यासाठी अध्यात्माशी जोड घेतोय. मग तो मेडिटेशन करेल, तो कुठेतरी एकांतात जाऊन राहील, तो कुठेतरी म्हणजे मंदिरामध्ये जाऊन तिथे भगवंताचं दर्शन करेल. तुम्ही आता पहा, आता जास्त युथ तुम्हाला वेगळ्या ठिकाणी म्हणजे विकेंडला पण विशेष करून तो कुठेतरी देवाच्या दर्शनाला गेलेला पाहायला मिळतो.
हो, बरोबर.
म्हणजे आपल्याला हे सोशल मीडियाच्या माध्यमातूनच पाहायला मिळतं.
हो,
तर मला असं वाटतं की युथ असा कनेक्ट होतो की त्याला मनशांती ही अध्यात्माशिवाय प्राप्त होणार नाही हे समजतंय.
बरोबर.
एक पिढी अशी होती की म्हणजे आम्ही स्ट्रेसमध्ये आहोत, नैराश्यामध्ये आहोत, मग ते नैराश्य दूर करण्यासाठी व्यसनांचा आधार घेत होती. पण आता मला असं दिसतंय, जेव्हा मी तरुणांबरोबर बोलतो तेव्हा मला असं दिसतं की ह्याही पेक्षा आता तुम्ही पाहिलं तर आळंदीची जी माऊलींची वारी आहे, म्हणजे जो पालखी सोहळा निघतो आषाढीचा आळंदी ते पंढरपूर, तर तुम्ही पहा पुण्याच्या प्रवासामध्ये आळंदी ते पुणे आणि पुणे ते सासवड म्हणजे दिवे घाटाचा जो जो काही मार्ग असतो, आळंदी ते पुणे आणि पुणे ते सासवड जर बघितलं तर तुम्हाला प्रत्येक क्षेत्रातले काम करणारे तरुण तरुणी पाहायला मिळतील.
हो हो हो,
इतकी आवड वाढायला लागली ते.
अगदी. हो हो हो. आणि आता आपलं जे संत वाङ्मय आहे आणि ते जी फिलॉसॉफी शिकवतं, हा, तर त्याचं सार इतके वर्ष आता तुम्ही प्रवचन करताय, त्या सेवेत आहात तुम्ही, तर त्याचं सार तुम्हाला काय मिळालंय?
हो हो. मला असं वाटतं की हा भक्ती संप्रदाय आहे, वारकरी संप्रदाय हा भक्ती संप्रदाय आहे. आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या विषयी प्रेम निर्माण करणं त्याला भक्ती म्हटलेलं आहे. हा भक्ती संप्रदाय आहे. शेवटी सार हेच आहे की मनुष्य जन्म तुम्हाला परत मिळणार नाहीये, सर्व परत मिळेल. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्महिम एतत् सर्वम पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुन्हा. इतकं सुंदर मानवी जीवन आपल्याला परत मिळणार नाहीये. मग जे मिळालंय तर स्वतःची ओळख करून घ्या, हेच या अध्यात्माचं सार आहे.
आणि आपण आपल्या आत देव आहे.
आपण देव आहोत. आपण देव आहोत. हो,
राईट. आणि एक जाता जाता काय मेसेज द्याल तुम्ही सर्व लोकांना?
मला खूप छान वाटतंय. म्हणजे स्वास्थ्यमच्या निमित्ताने, सुहाना sakal swasthyamच्या निमित्ताने जेव्हा मी आपल्याशी आत्ता संवाद साधतोय तर मला खूप छान वाटतंय की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या व्यक्तींना, म्हणजे विशेष करून जे जगभरामध्ये प्रसिद्ध आहेत त्या व्यक्तींना ह्या व्यासपीठावर आणून त्यांच्या विचारांना समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम सकाळच्या माध्यमातून होत आहे. तर खूप, आणि त्यात ह्या वर्षी वारकरी संप्रदायाच्या कीर्तनाला प्राधान्य दिलेलं आहे, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतंय. आणि मला असं वाटतं की कार्यक्रमाचंच नाव swasthyam आहे, तर सिर सलामत तो पगडी पचास. आपण आपली स्वतःची पहिली काळजी घेतली पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली की तुम्हाला जे जे काही करता येईल ते ते तुम्हाला करता येतं.
बरोबर. आणि एक शेवटचा प्रश्न, पूर्वी कीर्तन प्रवचन हे जेव्हा व्हायचं तेव्हा त्याला एक असा सिरियसनेस असायचा, आता त्याचं स्वरूप बदलत चाललेलं आहे.
हो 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 हो
अनेक इतर प्रवचनकार पण आहेत जे कॉमेडीचा आधार घेतात.
हो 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 बरोबर आहे.
तर तुम्हाला काय वाटतं की कॉमेडी अशा पद्धतीने वापरणं हे कितपत योग्य आहे?
विनोद असावा ना, पण तो गरजेपुरता असावा. म्हणजे विनोद हा प्रबोधनात्मक असावा. तर म्हणजे अगदी काही काही लोक जर टीका करताना असे म्हणतात की आता हे कॉमेडी करण, म्हणजे विनोद कीर्तनामध्ये जर जास्त होत असेल तर ते स्टँडअप कॉमेडियन म्हणून पण कीर्तनकारांना नावं ठेवतात. पण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काही अंश विनोदाचा असणं गरजेचंच आहे, गायनाचं असणं गरजेचं आहे, पण ह्याचबरोबर प्रबोधन त्याच्यातून होणं फार गरजेचं आहे. आहे.
तुमचा सगळ्यात आवडता अभंग?
साधू संतांचा प्रत्येक शब्द हा आवडताच आहे. तुकाराम महाराज तर म्हणतात आम्हा घरी धन शब्दांची चरत नाही, किंवा माऊली ज्ञानोबाराय म्हणतात साच आणि मवाळ मितुल्या आणि रसाळ शब्द जसे कल्लोळ अमृताचे.
हो.
म्हणजे हे अमृताचे शब्द आहेत, प्रत्येक शब्दच आवडत आहेत. पण त्यातही तुकाराम महाराजांचं पसायदान म्हणून जे सांगितलं जातं, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, तुका मने गर्भवासी सुखे घालावे आम्हासी.
वा वा, thank you so much, तुम्ही आलात आणि वेळ दिलात.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.